नागपूर येथील रेल्वे स्टेशन मेनगेट पार्किंगमध्ये एक बुलेट दुचाकी चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी महत्वाची कारवाई केली आहे. एका साध्या वाहतूक चालनाच्या दरम्यान एक वाहन चोरीचा मोठा गुन्हा उघडकीस आला आहे. चला जाणून घेऊया याबद्दल विशेष रिपोर्ट.
एकवीस मार्चला फिर्यादी आपल्या बुलेट दुचाकीला नागपूर रेल्वे स्टेशनच्या मेन गेट पार्किंगमध्ये पार्क करून नागपूर उज्जैन रेल्वे प्रवासासाठी निघाले होते. मात्र चोवीस मार्चला त्यांची दुचाकी गायब झाली होती. नंतर वर्धा शहरात त्या दुचाकीला वाहतूक चालन दिल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांची चांगलीच गडबड उडाली. यावरून उघडकीस आले की ती दुचाकी चोरी गेली होती. घटनास्थळी पोलिसांनी तपास सुरू केला आणि बघता बघता या दुचाकीला अकोला आणि वर्धा शहरात चालन दिल्या गेले होते. याच दुचाकीला वर्धा शहरातील चालनावरनं पोलिसांना लोकेशन मिळालं आणि तपास अधिक कठीण झाले. नंतर पोलिसांनी नाशिक शहर गाठून चोरी केलेली दुचाकी नाशिक रोड शहरात विकण्यासाठी नेली जात असल्याची माहिती मिळाली.
पोलिसांच्या तत्परतेमुळे चोवीस तासाच्या आत दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आला आणि आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली आहे. नागपूर लोहमार्ग पोलिसांनी या कारवाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तसेच डॉक्टर प्रियंका नारनवरे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची अधिक चौकशी सुरू आहे.